नमस्कार भारतीय जनता पार्टी नवनिर्वाचित मुंबई अध्यक्ष श्री अमित साटम यांचं स्वागत ईशान्य मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील सेवाभावी आमदार शाह यांच्या घाटकोपर मध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते

चढ़े दूरवा हर चढ़े फूल चढ़े और चढ़े दूरवा लडवंत का भोग लगे संत करे सेवा लडवन का भोग लगे संत करे सेवा जय गणेश जय गणेश जय गणेश जै जै दे जय देव जय देव लंबोदर पी कामर शेव वंदना सर सुंद मकरुंडाची श्रमाचाटपा सदना संकटी बावा वे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना जय देव जय देव जय दे मंगल मरदेव जय मंगल दर्शनमटे माना कामना पूर्ति दैव दै कर्पूरा गौरव करुणावतार संसार धारा भुज लोगों के सामने भारतीय जनता पार्टी मुंबई के अध्यक्ष आमदार अमित जी उपस्थित हुए दीपक दलवी जी आमदार मुलुंड के लोकप्रिय आमदार श्री मिहिर कोटेजा जी पराग भाई के पप्पा के दर्शन करने के लिए आए हैं इसमें प्रवीण छेड़ा जी હમરે બલચંદ્ર શિરસાટ જી વિકાસ કામતજી ત્રિવેદીજીતુ તાવે જી સભી ઉપસ્થિત હે સભી કાર્યકર્તાઓ કા હૃદય આભાર માનતા હું પરાગભાઈ નિવેદન કરતા હું ઊન કરે मैं निवेदन करता गणपती बाप्पा आपल्या घाटतोबर मध्ये मुंबईचे माझे आणि परतबाईचे विधानसभा सहकारी अमित साटमजी आलेले आहेत सर्व घाटकोकर वास्यांच्या वतीने या जिल्ह्याच्या वतीने या जिल्ह्यामध्ये श्री अमित साठवजीचा आम्ही स्वागत करतो आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचा महापौर लवकरात लवकर बनणार अशी प्रार्थना आम्ही करतो अमित साठवजी निधन करत आहोत लोगों लोक संबोधित करें या ठिकाणी उपस्थित माझे मित्र आणि ज्यांचा उल्लेख मी माझे अध्यक्ष असा करतो कारण ते युवा मोर्चामध्ये माझे अध्यक्ष होते असे मुलूंचे आमदार मिहीर कोटेच्याजी घाट कोकण पूर्वचे आमदार पराग शहाजी या ठिकाणी उपस्थित जिल्हाध्यक्ष दीपक दळवीजी प्रवीण शेडाजी भालचंद्र शिरसाटजी माजी जिल्हाध्यक्ष अशोक रायजी बिंदू त्रिवेदीजी रितू तावडेजी रवी विकास कामतजी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्ता बंधू भगिनीतो तुम्हाला सर्वप्रथम मी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो तुमच्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो माझे युवा मोर्चाचे महामंत्री भाविक खानवशाली ही पण इथे उपस्थित आहेत <laughs> आपण या ठिकाणी इतक्या उत्साहानं माझं स्वागत केलं त्यासाठी तुमचे अत्यंत मनापासून मी आभार प्रकट करतो आणि मला असं वाटतं की हे स्वागत आणि तुमचा उत्साह हा येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या विजयाची चाहूल दाखवणार आहे असं <laughs> <laughs> मला वाटतं आणि मुंबई शहराचा विकास हा नरेंद्र मोदीजींच्या विजननुसार आणि आदरणीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनानुसार येणाऱ्या काळामध्ये मा व्हावा मुंबईचा विकास उन्नती आणि प्रगती व्हावी हो आणि उन्नती विकास आणि प्रगती होत असताना मुंबईची सुरक्षाही अबाधित राहावी कारण याच्या आधी मी मानतूर शिवाजीनगर मंडळामध्ये जाऊन आलेलो होतो आणि त्या ठिकाणी आपल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मी सॅल्यूट केला कारण अनुकूल परिस्थितीमध्ये पक्षाला यश मिळत असताना प्रतिकूल परिस्थितीमध्ये जेव्हा पक्षाचा कार्यकर्ता काम करतो आणि त्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकट ठेवतो आणि हिंदुत्वाची शान राखत असतो त्यामुळे त्यांचं हे कॉन्ट्रीब्युशन त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आपण काम करत असतो आणि मला असं वाटतं की या ठिकाणी सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्या संपूर्ण मुंबई शहराला सुख समृद्धी आनंद आणि सुरक्षितता प्रदान करावी अशी प्रार्थना गणपती बाप्पाच्या चरणी करत असताना गिरशान्य मुंबईच्या तमाम कार्यकर्त्यांना मी हे अपीलसुद्धा करतो की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा मुंबई शहराचा महापौर हा महायुतीचा असेल त्याच्यामध्ये संपूर्ण मुंबई शहरामध्ये सर्वात जास्त त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन ही गिरशान्य मुंबईचं असावं असं मला वाटतं कारण <प्रिक्षा> कुठेतरी आपली अनेक वर्षांची असलेली सीट ही आपण या, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राखू शकलो नाही याची खंत आपल्या सर्वांना आहे आणि त्यामुळे मुंबई शहराचा रंग बदलण्याचा प्रयत्न करणारे ज्या वेळेला सत्तेमध्ये येत असतात त्यामुळे आपल्याकडे आपल्या ह्या ठिकाणी लोकसभेचा प्रतिनिधी हा त्यांच्यापैकीच एक कोणीतरी झालेला आहे आणि तुम्ही बघत असाल की तुमच्या आजूबाजूला कशा प्रकारे समाज विघातक शक्तींना उत्तेजन हे ते लोक देत असतात आणि त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या असलेल्या तीन सिद्धांना आपण राखल्यास परंतु उरलेली सगळी कसर ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला भरून काढायची आहे आणि त्यामुळे माझी तर इच्छा आहे की ईशान्य मुंबईचा एक नंबर मुंबईमध्ये लागावा पहिला नंबर मुंबईमध्ये लागावा पण नुसते इच्छा व्यक्त करून होत असतं प्रकारे परिश्रम आपल्याला करावे लागतील आपापसामध्ये मतभेद असावेत परंतु मतभेद असू नयेत आणि त्यामुळे आपापसातले सर्व मतभेद बाजूला ठेवून या मुंबई शहराला वाचवण्याकरता या मुंबई शहराचा रंग बदलण्यापासून थांबवण्याकरता आणि हिंदुत्वाची शान ही मुंबई शहरामध्ये अशीच टिकली पाहिजे याच्याकरता आपण सर्वजणांनी मिळून अथक परिश्रम करावे अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला सर्वांना करतो तुम्हाला पुन्हा एकदा मी खूप खूप खुँ शुभेच्छा देतो तुमचे अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता जय आभार प्रदर्शन विकास कामांची काही हमारे मुंबई के अध्यक्ष आदरणीय अमित साटम जी यहाँ पर समय निकल के आए बापा के दर्शन के लिए अंदर मीर कोटेजा जी आप भी आए आपका बहुत बहुत धन्यवाद और भारी संख्या में यहाँ पर कार्यकर्ता छः बजे से उपस्थित आप सभी का बहुत बहुत धन्यवाद यहाँ से हम राजकोपत के राजा एम रोड पर जाएंगे वहाँ से पटेल चौक जाएंगे सभी साथ में जाएंगे जो पंतनगर के कार्यकर्ता है वो पटेल चौक जाएंगे सब